लोणच्याचे दिवस म्हणजेच एप्रिल मे महिना. पण असं म्हणतात, एक पाऊस पडल्याखेरीज आपण कुठे लोणचं घालतो? ही खरं तर पारंपरिक पद्धत आहे. पण मला सांगा, ज्यावेळी पाऊस पडतो त्यावेळी आपल्याकडे पुरेशा प्रमाणात कैऱ्या उपलब्ध असतात का? आणि असल्या तरी त्या आतमध्ये पिकलेल्या असतात आणि हव्या तशा कडक पण नसतात. मग आता आपल्याजवळ भरपूर प्रमाणात कैऱ्या उपलब्ध आहेत, मग लोणचं घालायला काहीच हरकत नाही. तर लोणचे घालताना आतमध्ये पदार्थ कसे असावेत? नेहमी लोणच्यात भरपूर मीठ घालावे आणि ते भाजून थंड करूनच घालावे. लोणच्यात मीठ कमी पडले तर ते आंबते आणि जर मीठ वरून मीठ घातलं तर ते टिकते, पण आंबूस वास तसाच राहतो. जर तुमच्या तीन किलो कैऱ्या असतील तर अर्धा किलो मीठ लागते. लोणच्यासाठी नेहमी मोहरी डाळ स्वच्छ वापरावी. ती पिवळी धम्मक असावी व कडवट नसावी. तीन किलो कैऱ्यांना पाव किलो ते दोनशे ग्रॅम डाळ बस होते. आता मेथी दोन चमचे तेलावर अगदी मंद गॅसवर मेथी चांगली लालसर होईपर्यंत भाजून घ्यावी. मेथी नीट भाजली नाही तर लोणचे बुळबुळीत होते. मेथी प्रमाणापेक्षा जास्त झाल्यास लोणचे कडू लागते. मेथीमुळे लोणच्याचा खार दाटसर होतो. फार कमी मेथी घातली गेल्यास लोणच्याचा रस पातळ होतो. लोणच्यामध्ये कधीही कच्ची हळद घालू नये. हळद तेलावर थोडीशी परतून घालावी. जर कच्ची हळद घातली तर एक प्रकारचा वेगळाच वास येतो. हळद पटकन करपते, म्हणून तेल तापल्यावर भांडे खाली उतरूनच हळद परतावी. लोणच्यात चांगल्या दर्जाचा हिंग वापरावा. लोणच्यात थोडा कच्चा व थोडा भाजून हिंग वापरावा. लोणच्यासाठी वापरणार ते तिखट लाल व ताजे असावे. लोणच्याचा रंग चांगला येतो. लोणच्यात जी फोडणी घालणार ती थंड करून गार झाल्यावर घालावी. लोणच्यात तेल नेहमी चांगलं कडकडीत गरम करून घ्यावं व ते थंडगार झाल्यावरच घालावं. लोणच्यासाठी नेहमी चिनी मातीची किंवा काचेचीच बरणी वापरावी. तर मी आता लोणच्याचा मसाला बनवते आहे, त्याच्यासाठी हे साहित्य घेतलं आहे. तर हे मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, पंच्याहत्तर ग्रॅम घेतली आहे. ही मी बेडगी मिरची पावडर घेतली आहे पन्नास ग्रॅम. ही मेथी पावडर घेतली आहे. ही मोहरीची डाळ आहे, अख्खी डाळ आहे. ही मोहरीची डाळ मी थोडीशी बारीक करून घेतली आहे. हा हिंग आहे, खडा हिंग, ह्याची भाजून मी पूड करून घेतली आहे. ही मेथीची डाळ आहे, म्हणजे ती भाजून त्याची पूड केली आहे. हळद आहे. तर आता मी लोणच्याचा मसाला करायला सुरुवात करते आणि हाच मसाला वापरून मी हे आवळ्याचं लोणचं बनवणार आहे. ह्याच्यापूर्वीसुद्धा मी असाच मसाला वापरून आंब्याचं लोणचं आणि करवंदाचं लोणचं बनवलं आहे. तो माझा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे. तर मी ह्या पॅनमध्ये हे तेल घालून घेते जरासं. त्याच्यामध्ये ही मेथीची पूड मी घालून जरा भाजून घेते. तर ही मेथीची पूड भाजून झालेली आहे. तर त्याच्यात मी ही थोडीशी भरडसर मेथी ही भाजलेली आहे ही घेते. याच्यामध्ये मी थोडंसं तेल घालते, एक दोन चमचे. ह्याच्यामध्ये मी आता ही मोहरीची डाळ घालणार आहे. ही थोडीशी परतून घेते. त्याच्यामध्ये ही <clears throat> मोहरीचं कूट घालणार आहे. तेही थोडं एक एक मिनिट परतून घेते. तर मगाशी मी सांगायला विसरली, हे मी शंभर ग्रॅम मीठ घेतलं आहे, ते मी त्याच्यामध्ये घालणार आहे. तर ह्याच्यामध्ये मी ही हळद घालणार आहे.
तर ह्याच्यामध्ये मी ही काश्मीरी मिरची पावडर घालते. तर ह्याच्यामध्ये मी ही बेडगी मिरची पावडर घालते. तर हा माझा लोणच्याचा मसाला आता तयार होत आला आहे. त्याच्यामध्ये मी हे हिंग घालून घेते. तर हा लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. तर हा लोणच्याचा मसाला पूर्णपणे थंड झाला आहे. तर तो मी आता या भरणीत भरून ठेवते. तर हा माझा लोणच्याचा मसाला तयार झाला आहे. तर हाच लोणच्याचा मसाला वापरून उद्या मी हे आवळ्याचं लोणचं बनवणार आहे. ह्याच्यापूर्वी मी हा असाच मसाला वापरून मी करवंदाचं आणि आंब्याचं लोणचं बनवलं आहे.